की प्रास्ताविकी के लिए, क्योंकि एक कठिन काम होता है, क्योंकि इसमें आपको दिशा देनी होती है पूरे वेबिनार को, पूरे कार्यक्रम को। तो इस जटिल और कठिन कार्य के लिए आमंत्रित करता हूँ डॉक्टर जयंत उपाध्याय जी को। डॉक्टर जयंत उपाध्याय।
श्री चक्रधर स्वामी के अवतरण दिवस के पुनीत अवसर पर आयोजित श्री चक्रधर स्वामी का सांस्कृतिक अवबोध विषय पर इस विशिष्ट कार्यक्रम के अध्यक्ष तथा विश्वविद्यालय के माननीय कुलपति प्रोफेसर कृष्ण कुमार सिंह जी, इस विशिष्ट व्याख्यान में पधारे श्री भारत भूषण शास्त्री जी, श्री चक्रधर बाबूराव कोठी जी, डॉक्टर मनोज मुनेश्वर जी, डॉक्टर विशाल हिवखेडकर जी, मेरे मित्र शैलेश कदम जी, हमारे विभागाध्यक्ष डॉक्टर विपिन कुमार पांडे जी, नीता मेश्राम जी और समस्त हमारे मित्रजन। मनुष्य गलती करता है और गलती का एहसास अगर तुरंत हो जाए तो उसको गलती नहीं कहते हैं। जीवन में कुछ शब्द आते हैं, फिलिंग the blanks, खाली स्थानों को भरिए। तो ये जब पल प्रतिपल बन रहा था तो एक स्थान खाली था विषय प्रस्तावकी का, तो मैंने अपने नाम से भर दिया, तो मुझे अपनी गलती का एहसास हो गया है। समस्त जो जन हैं, जो विद्वत परिषद है, उसमें सबसे अल्पज्ञ हूँ श्री चक्रधर स्वामी पर, लेकिन मैं प्रयास करूंगा। भारत धर्मपरायण देश है। यहाँ की धरती के कण कण में धर्म की भावना आस्यंदित होती है। भारतवर्ष में पुरातन काल से ही विभिन्न धार्मिक संप्रदायों का प्रादुर्भाव होता रहा है। महानुभाव संप्रदाय, जिसकी हम आज चर्चा करने जा रहे हैं, जिसके प्रणेता चक्रधर स्वामी हैं, यह संप्रदाय मानभाव के नाम से भी जाना जाता है। लगभग 10 करोड़ इसके सेवक या अनुयायी के रूप में पूरे भारतवर्ष में ही नहीं, पाकिस्तान में, अफगानिस्तान में आज भी पाए जाते हैं। गुजरात में इसे अच्युत पंथ के नाम से जाना जाता है। पंजाब में जय कृष्णी संप्रदाय के नाम से जाना जाता है। यह संप्रदाय की सबसे विशिष्ट जो बात थी वह थी कि अपनी ज्ञान परंपरा को, अपनी पुस्तकों को एक विशेष सांकेतिक लिपि में लिखना कि वह परंपरा यदि वह ग्रंथ किसी अन्य को प्राप्त हो जाए तो उसके लिए वह शून्य रहे। वो विशेष सांकेतिक परंपराओं के ज्ञाता या उनके अन्वेषकों के माध्यम से उसके शिक्षण परंपरा में प्रविध जो लोग हैं वही उस ग्रंथ की विशेषताओं का अध्ययन कर सकते हैं। यह परंपरा बहुत दिनों तक चली और उन 1869 के बाद लोकमान्य तिलक ने केसरी में कई लेख लिखे और इसके लिपि के सांकेतिक लिपियों के बारे में भारतवर्ष को बताया और तमाम इतिहासकार इस पे काम करने लगे। यह मात्र एक धार्मिक संस्था नहीं है या धार्मिक संप्रदाय नहीं है, इसकी दार्शनिक जो पृष्ठभूमि है वह अपने आप में बहुत महत्वपूर्ण है कि वह द्वैत के सिद्धांत को स्वीकार करता है। भारतवर्ष में द्वैत के दो सिद्धांत हैं। एक सिद्धांत जो सांख्य और योग दर्शन स्वीकार करता है, जिसमें पुरुष और प्रकृति नाम के दो तत्व हैं, इसको स्वीकार करते हैं। वहाँ समस्या आती है कि जो पुरुष है वह चैतन्य मात्र है और प्रकृति जो है वह क्रिया मात्र है, वह सत्व रज और तम के गुणों के समन्वय से बनी हुई एक क्रिया मात्र है, लेकिन दोनों में समन्वय नहीं होता है। दूसरा सिद्धांत जो मध्वाचार्य का है वो भी द्वैत को स्वीकार करते हैं, लेकिन द्वैत के लिए एक निरपेक्ष सत्य को सत्ता को स्वीकार करते हैं जो ब्रह्म नाम का निर्गुण पक्ष है। लेकिन श्री चक्रधर स्वामी ने इस जड़ता को समाप्त किया कि द्वैत को स्वीकार करते हुए पूरे अपनी दार्शनिक परंपरा को चार हिस्से में बांटा, जीव, देवता, प्रपंच और परमेश्वर। ये व्यक्ति जब भक्ति में से युक्त होकर जब मोक्ष की प्राप्ति करता है तब भी वह परमेश्वर नहीं होता है, वह निर्गुण नहीं होता है। जब भी साकार की स्थिति में साकार ब्रह्म को साकार देवता के रूप में अपने आप को प्रतिष्ठित कर सकता है, वह जो परमेश्वर नहीं हो सकता है। इसीलिए यहाँ पे पंच जो है पांच प्रकार के अवतारों को स्वीकार किया गया है: श्री कृष्ण, श्री दत्तात्रेय, श्री चक्रपाणि, श्री गोविंद प्रभु और चक्रधर स्वामी। वह 13वीं शताब्दी का जो युग था, उस युग में भारत में अद्वैत वेदांत की शंकराचार्य की महिमा संपूर्ण रूप से व्याप्त हो गई थी। आचार्य शंकर की जो प्रणाली थी उसमें जो है मनुष्य केंद्रित जो समाज था वह भक्ति के लिए विवश नहीं हो पा रहा था, क्योंकि वह ज्ञान, कर्म, भक्ति, वहाँ ज्ञान को केंद्र मान करके पूरी आचार्य शंकर की प्रणाली विकसित हुई थी। आचार्य रामानुज तथा अन्य आचार्यों ने भक्ति को केंद्र बनाया। उस भक्ति को केंद्र बना करके पुनः श्री चक्रधर स्वामी ने 13वीं शताब्दी में इसको और अधिक उभारा। इसे उस बड़े भक्ति आंदोलन की एक शाखा के रूप में भी माना जाता है जो इस अवधि के दौरान पूरे भारत में स्पंदित हुआ। महानुभाव संप्रदाय के संस्थापक एक संत, एक कवि, एक तत्ववेत्ता और एक समाज संशोधक थे, जिन्हें सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी के नाम से अभिहित किया जाता है। महानुभाव संप्रदाय में भगवान कृष्ण की उपासना पर केंद्रित है और एक ऐसे तत्वशास्त्र का पालन करता है जो भगवान के प्रति भक्ति और समर्पण के महात्म्य पर बल प्रदान कर संप्रदायगत जाति प्रथा को अस्वीकार कर मानक जीवन मूल्य प्रणाली, समानता तथा सामाजिक सद्भाव को स्वीकृति प्रदान करता है। आध्यात्मिक मुक्ति और ईश्वर का सानिध्य महानुभाव संप्रदाय के भक्तों को उसकी आध्यात्मिक यात्रा के मार्गदर्शन में गुरु या आध्यात्मिक शिक्षक की भूमिका को अधिमान्यता प्रदान करता है। संप्रदाय में एक पद अनुक्रमित संरचना है जिसके शीर्ष पर गुरु या आचार्य होता है। ईश्वर के प्रति समर्पण के अतिरिक्त महानुभाव संप्रदाय इसकी अपनी अनूठी धार्मिक प्रथाओं के लिए भी जाना जाता है, जिसमें रासलीला या नृत्य का प्रदर्शन शामिल है, जो राधा और कृष्ण के मध्य दिव्य प्रेम को प्रदर्शित करता है। वर्तमान कालखंड में महानुभाव संप्रदाय भारत के महाराष्ट्र और गुजरात राज्यों में अपने 10 करोड़ अनुयायियों के साथ प्रभावकारी जीवन पद्धति के द्वारा भक्ति आंदोलन से वर्धित आचार एवं ज्ञान से अनुयायियों के समाज जीवन को एक समर्थ और आध्यात्मिक परंपरा के रूप में विद्यमान है। इस परंपरा की एक और जो विशेषता है कि भारत का यह पहला ऐसा संप्रदाय है जो समाज में जिसको हम निम्न मानते थे, शूद्र और महिलाएं, इनको संन्यास का मार्ग दिखाया। भारत का पहला ऐसा ये संप्रदाय था जिसमें शूद्रों को और महिलाओं में भी संन्यास की अवधारणा को विकसित की जा सकती है और समाज की मुख्य धारा में समाज के प्रबोधक के रूप में इनको शामिल किया जा सकता है। तो ऐसे समाज के संशोधक, ऐसे समाज के आचार्य जो सिर्फ ज्ञान, भक्ति, कर्म से युक्त होकर ऐसे समाज का मार्गदर्शन करते हैं जो समाज आज के लिए जो आगे बढ़ करके जिस प्रकार हम बाबा साहब अम्बेडकर के रूप में रूपायित हुआ है, संवैधानिक विकास के रूप में एक समतामूलक, न्यायमूलक समाज की स्थापना इस महाराष्ट्र में जो हुआ है, उसकी पूर्व परंपरा के रूप में, पूर्व पीठिका के रूप में हम चक्रधर स्वामी के रूप में देख सकते हैं। बहुत बहुत आभार।
निश्चित ही जिस समय केवल संस्कृत में लिखना, बोलना, पढ़ना या उसमें ज्ञान संपादित करना एक बड़ी बात मानी जाती थी, महानुभाव पंथ ने मराठी में जनसामान्य की भाषा में प्रभु लीला को लाया। लीला चरित्र आप देखेंगे कि केवल लीला चरित्र एक मात्र एक सामान्य चरित्र ग्रंथ नहीं, बल्कि वो दिशा देने वाला, साहित्य को दिशा देने वाला, भाषा को दिशा देने वाला। जैसा कि भाई जयंत जी कह रहे थे, जहाँ जहाँ प्रभु गए वहाँ उनकी लीलाओं का वर्णन तो है ही, विशेषज्ञ है यहाँ उपस्थित जो इस पर प्रकाश डालेंगे। चर्मकारा भेटी एक जो सबसे महत्वपूर्ण भेंट है और जिसके बारे में भाई जयंत जी भी उसका उल्लेख कर रहे थे कि निश्चित रूप से सामाजिक न्याय की, सामाजिक समता समरसता की ये जो धारा है ये पूर्व से चली आ रही थी कहीं ना कहीं, और उसे श्री सर्वज्ञ चक्रधर स्वामी जी ने एक तरह से उनके माध्यम से उस धारा का प्रस्फुटन हुआ। मैं बहुत धन्यवाद करता हूँ भाई डॉक्टर जयंत उपाध्याय जी का। अब मैं आमंत्रित करता हूँ हमारे मुख्य वक्ता आदरणीय श्री भारत भूषण शास्त्री जी को कि वे मुख्य वक्तव्य से हम सभी का संबोधन करें।
महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा, त्याचबरोबर या विश्वविद्यालयाचा रिद्धपूर कॅम्पस आणि या संदर्भाने आयोजित आजचं जे काही सत्र आहे, मराठी में
बोला, अगदी आवडेल सर्वांना.
आणि आजचा जो काही विषय आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी का सांस्कृतिक अवबोध, या वेबिनारसाठी उपस्थित या विश्वविद्यालयाचे कुलपती आदरणीय श्री डॉक्टर कृष्णकुमार सिंह सरजी, त्याचबरोबर या विश्वविद्यालयाचे रजिस्ट्रार माननीय श्री आनंद पाटीलजी, त्याचबरोबर या विश्वविद्यालयामध्ये आमचे सन्मित्र जे उपाध्याय सर असतील, सपकाळे सर असतील, सगळेच नाव परिचित आहेत, मेश्राम मॅडम असतील, आमचे हिवरखेडकरजी असतील, मनोज मुनेश्वरजी असतील आणि समस्त आपण उपस्थित या सभासत्रासाठी उपस्थित असलेले समस्त महानुभाव. आजचा जो काही विषय आहे खऱ्या अर्थाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा सांस्कृतिक अवबोध, एकंदरीत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक ह्या सर्वच गोष्टीचा आज आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार करणार आहोत.
महाराष्ट्र खऱ्या अर्थाने ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीला पदस्पर्श करताना या मराठी साहित्याचा जन्म असेल किंवा या मराठी साहित्याची गंगोत्री असेल तर ती खऱ्या अर्थाने दोन संप्रदायांनी अतिशय ताकदीनं ओढलेली आहे. त्यामध्ये महानुभाव आणि वारकरी संप्रदायाचा समावेश होतो. यापूर्वीच्याही कालखंडामध्ये इथे नाथ संप्रदायाने एक महत्त्वाचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. ह्या तीन संप्रदायाची भूमी आपल्याला वर्तमानामध्ये सुद्धा इथं पाहायला मिळते. आता हा जो काही कालखंड आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा, हा तो 12व्या शतकातला कालखंड. आणि या कालखंडामध्ये ज्यावेळेस स्वामी महाराष्ट्रामध्ये आले, म्हणजे चक्रधर स्वामींच्या जन्माबद्दल थोडंसं जर विश्लेषण आपल्याला जर करायचं असेल तर फलटण जिल्हा सातारा इथं असणारे जे काही चक्रपाणी स्वामी आहेत, तर हे चक्रपाणी स्वामीच नंतर हरिपाळ राजा जो मृत झालेला असतो भरूच गुजरातमध्ये, त्याच्या देहामध्ये प्रवेश करतात. म्हणजे आजचा तो दिन भाद्रपद शुद्ध द्वितीया दुपारी 12 वाजता, आणि तो प्रवेश केल्यानंतर तो देह उठतो आणि मग पुन्हा हे कार्य प्रवण त्या ठिकाणी होतं. परंतु हरिपाळ राजांना पत्नी होती, आई होती, वडील होते आणि परमेश्वर अवतार जर एखाद्या कुटुंबामध्ये अडकले तर जीवोद्धरणाचं कार्य पूर्ण चालणार नाही, म्हणून स्वामींनी तिथं तो त्याग केला आणि आपल्या इथे नागपूरमध्ये जे काही रामटेक आहे या परिसरात आले, रिद्धपूरला आले आणि रिद्धपूरमध्ये गोविंद प्रभूकडून त्यांनी त्या ठिकाणी पुढची जी काही शिक्षा किंवा तिला दीक्षा म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये, ती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि नंतर 12 वर्ष त्यांनी सालबर्डीच्या डोंगरामध्ये त्या ठिकाणी तपश्चर्या म्हणा आपल्या भाषेमध्ये ती केली आणि नंतर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये येऊन खऱ्या अर्थाने त्यांनी जीवोद्धरणाचं कार्य सुरू केलेलं आहे. असा एकंदरीत स्वामींचा तो कालखंड. आणि खरी 8 वर्ष स्वामींना महत्त्वाची त्या कालखंडामध्ये मिळाली हे सगळं काम करण्यासाठी. आता आपण ज्यावेळेस विचार करतो की इतकं मोठं काम आहे, त्याच्यावर एवढी मोठी साहित्य संपदा आहे आणि हे अगदी कमी कालावधीमध्ये झालेलं काम आहे, तर या कामाचं जर आपण मूल्यमापन केलं तर आपल्याला एक 3 मुख्य बिंदू तिथं त्या ठिकाणी पाहायला मिळतील की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेलं जे काही दार्शनिक अंगाचं काम आहे ते आपल्याला विचारात घ्यावं लागेल, सामाजिक अंगाचं जे काही काम आहे ते आपल्याला विचारात घ्यावं लागेल आणि तिसरं काम जे आहे तर ते खऱ्या अर्थाने भारतामध्ये पहिल्यांदा जर कोणी त्याला चांगला धक्का पोहोचवला असेल तर ते स्त्रीवादाच्या संदर्भाने. हे 3 मुख्य बिंदू आपल्याला या ठिकाणी अभ्यासावे लागतील. या 3 बिंदूमध्ये आपण विचार करत असताना परिस्थिती अशी 12व्या शतकामधली होती की सामाजिक जर आपण स्तर पाहिला होता तर भगवंताने श्रीकृष्ण महाराजांनी गीतेमध्ये सांगितले आहे, चातुर्वर्ण्य मया सृष्ट गुण कर्म विभागश. एक शब्द येतो तिथं की चार वर्ण तयार झालेले आहेत किंवा हे मी निर्माण केलेले आहेत, ईश्वर स्वतः खुद्द सांगतात. आणि याच व्याख्येवरती भारतामध्ये अनेक चर्चा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नेमकी चातुर्वर्ण्य व्यवस्था ईश्वर जर निर्माण जर करत असेल तर आज ती चातुर्वर्ण्य व्यवस्था लागू होत नाही. याचीच जिज्ञासा चक्रधर स्वामींनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला केलेली असं दिसून येतं. त्याचं मार्मिक उदाहरण मी तुम्हाला देतो त्या ठिकाणी की श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की चार वर्ण आहेत, परंतु ते गुण आणि कर्माने त्या ठिकाणी लागलेले आहेत. नंतरच्या काळामध्ये काय झाले की ते गुण आणि कर्म लोप पावले आणि ही व्यवस्था जी होती तर ती जन्मावरती अवलंबून ठरली. थोडक्यामध्ये शूद्र घटकामध्ये जन्माला आला तर तो शूद्र होईल, ब्राह्मण घटकामध्ये जन्माला आला तो ब्राह्मण होईल. पण ही व्यवस्था श्रीकृष्ण महाराजांनी जी काही सांगितली ती अशी नव्हती माझ्या अध्ययनाप्रमाणे. तर ती गुण आणि कर्म या उक्तीला आपल्याला धरावं लागणार आहे. तर ती गुण आणि कर्माने होते, पण ती पूर्ण रीतीने न झाल्यामुळे श्रीकृष्ण महाराजांचे जर चक्रधर स्वामी अवतार असतील तर वर्तमान काळामध्ये ती व्यवस्था त्यांनी नाकारलेली आहे. एका ईश्वर अवताराने केलेलं कार्य चक्रधर स्वामी इथे थोडंसं नाकारतात, ही त्यांच्यामधली मीमांसक वृत्ती आपल्याला एक ठिकाणी पाहायला मिळते. तर त्यांनी ती पुनर्स्थापना त्याची करताना असं म्हटलेलं आहे की हा जो भेदाभेद आहे तो आपल्याला मिटवावा लागेल आणि इथला माणूस त्या ठिकाणी समान आहे. मग इथली स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, हा लिंगभेद दूर सारण्याचं पहिलं काम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. डोमेग्रामचा एक सुंदर प्रसंग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो की अशाच निरूपणाच्या प्रसंगामध्ये आता आपण जशी संगोष्ठी घेतो अशीच त्या काळामध्ये सुद्धा स्त्रियांच्या शिक्षणाच्या संदर्भाने आणि पुरुषांच्या शिक्षणाच्या संदर्भाने चक्रधर स्वामींनी एक मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून ज्ञानवादाचा पहिला पुरस्कर्ता म्हणून चक्रधर स्वामींचं नाव येतं. इथं असा उल्लेख येतो की सारंग पंडित नावाचे जे काही ग्रहस्थ आहेत तर ते चर्चा करत असताना असा विषय निघतो की तुम्ही स्त्रियांना एवढं ज्ञान सांगता बुवा, तर हे ज्ञान सांगत असताना ह्या स्त्रियांना याचा काय फायदा होणार आहे, यांची वृत्ती घेण्याची इतपत नाही, यांची बुद्धिमत्ता कमी आहे असं त्या विद्वान महर्षीचं म्हणणं आलं. परंतु तिथं चक्रधर स्वामींचं स्टेटमेंट हे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग ते म्हणतात की पांडेया तुमचा तो जीव आणि यांची काय ती जीवलिया, हे सूत्र स्वामींनी त्या कालखंडामध्ये आपल्याला दिलेलं आहे की पुरुषाच्या जीवामध्ये वेगळा जीव असतो आणि स्त्रियांच्या जीवामध्ये वेगळा जीव असतो असं काहीच नाही. हा जेंडर इक्वलिटीचा पहिला प्रयत्न चक्रधर स्वामींनी त्या कालखंडामध्ये केलेला आहे असं आपल्याला दिसून येतं. म्हणजे स्त्रियांच्या संदर्भाने केलेले हे काम हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
थोडंसं आपण आणखीन थोडंसं पुढं त्या ठिकाणी स्त्रियांच्या संदर्भाने येतो <clears throat> की स्त्रियांच्या भारतीय धर्मसंहितेमध्ये स्त्रियांच्या विटाळाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये फार वेगळी परिस्थिती आहे की याचा जर विचार जर करायचा असेल म्हणजे चक्रधर स्वामींच्या ह्या सगळ्या तत्वांचा वैदिक परंपरेमध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या होत्या तर त्या गोष्टीमध्ये स्वामींनी विरोध नाही केला. थोडंसं आपल्याला वक्तव्य सुधारावं लागेल. बऱ्याच प्रतिगामी आणि पुरोगामी ज्या या साहित्याचा संपूर्ण अभ्यास करतात चुकीचे स्टेटमेंट जाऊ शकतात, परंतु स्वामींनी वैदिक परंपरा नाकारली नाही. वैदिक परंपरेमध्ये स्वामींनी सुधारणा केली. ज्या परंपरा होत्या तर त्या परंपरा त्याच्यामध्ये सुधारणा केली आपल्याला असं दिसून येते. आता उदाहरणार्थ स्त्रियांना मासिक धर्मामध्ये देवाधर्मामध्ये जायचं नाही असा एक उल्लेख आपल्याला मिळतो. स्वामींनी याच्यामध्ये असं सांगितलं की स्त्री शरीरामध्ये 9 नाड्या असतात, शुक्ल नाडी आणि कृष्ण नाडी ह्या काय तुल्यात्मकतेमध्ये आहे. तर शुक्ल नाडीला जर समजा विटाळ जर झाला तर कृष्ण नाडीला का होऊ नये? हा जो काही मुद्दा आहे चक्रधर स्वामींनी त्या कालखंडामध्ये मांडलेला आहे. म्हणजेच विटाळ ही नॅचरल प्रक्रिया आहे. विज्ञानाच्या अनुषंगाने जर आपण विचार जर केला आणि या नॅचरल प्रक्रियेला आपल्याला नैसर्गिकरित्या सोडावा लागेल, हा सिद्धांत चक्रधर स्वामींनी त्या कालखंडामध्ये मांडला. म्हणून वर्तमान काळामध्ये महानुभाव संप्रदायामध्ये विटाळ ही संकल्पना कधीही येत नाही. तुम्ही अंतःकरणाने शुद्ध व्हा, तुम्ही हे तुमचं बाह्य अंग शुद्ध नसेल तरी चालेल, पण तुमचं अंतःकरण शुद्ध पाहिजे ईश्वर भक्तीसाठी. ईश्वर भावाचा भुकेला आहे आणि हा सिद्धांत सुद्धा चक्रधर स्वामींनी आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपण सामाजिकतेच्या अंगाने काम बघतोय स्वामींचं आपण त्या ठिकाणी स्त्रियांच्या अनुषंगाने काम बघतो. आपण थोडंसं उपाध्याय सरांनी एक महत्त्वाचा मुद्दा काढला की भारतीय दार्शनिक परंपरेमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं एक मोठं काम आहे. आणि स्वामींनी जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर असे स्वतंत्र 4 पदार्थ सांगितले. आता हे 4 पदार्थ सांगितले असताना जीवाची व्याख्या केली, देवतेची व्याख्या केली, प्रपंचाची व्याख्या केली आणि परमेश्वराची व्याख्या केली. आता याचा अभ्यास करताना आपल्याला असं दिसून येईल की मुळामध्ये वैदिक परंपरेमध्ये जे काही आपलं भागवत पुराण असेल किंवा भगवद्गीता असेल तर ते आलेलं आहे आणि त्याचाच थोडंसं स्वामींनी संदर्भ देत त्यामध्ये काही सुधारणा सुधरवलेल्या आहेत. तर मग जीव सर्वाधिकारी स्वामींनी सांगितलेलं आहे. फुल राईट्स जीवाला त्या ठिकाणी आहे, पूर्ण अधिकार त्या ठिकाणी जीवाला दिलेले आहेत. कोणतंही काम करण्याची क्षमता ही फक्त जीवामध्येच आहे हे ठणकावून सांगणारे पहिले चक्रधर स्वामी आहेत आणि म्हणून जीव सर्वाधिकारी असं त्या ठिकाणी स्वामींनी सांगितलेलं आहे. मग या जीवाच्या नंतर जो काही पदार्थ येतो तो देवता पदार्थ असेल. आता देवता पदार्थामध्ये भारतीय ज्ञान परंपरेमध्ये असू द्यात किंवा भारतीय वैदिक संहितेमध्ये असू द्यात, देवता पदार्थाच्या संदर्भाने विश्लेषण करताना एक 33 कोटीच्या देवता आहेत असं आपण बोलतो किंवा 33 प्रकारच्या देवता आहेत असं पण त्या ठिकाणी आपल्याला उल्लेख येतो. स्वामींनी काय केलं की ह्या सगळ्या देवतांचा जो काही थर आहे तो पहिल्यांदा निश्चित केला आणि त्याला 9 स्टेजमध्ये त्या देवतांचं वर्गीकरण केले. मग कर्मभूमीच्या देवता असतील, अष्टदेवनीच्या देवता असतील, आणि मग असा पुढं पुढं परत जाता मायेपर्यंत असे 9 थर स्वामींनी त्याचे वर्णन केलेले आहे. आणि एक सूत्र, एक निश्चित केली संख्या की 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता या संदर्भाने स्वामींचं त्या ठिकाणी विधान येतं. म्हणजेच एक आपण ज्यावेळेस विचार करतो की हे सगळं ज्ञान परंपरेतल्याच ह्या गोष्टी आहेत परंपरेच्या, परंतु त्या थोड्याशा चांगल्या पद्धतीने आणि त्याला आपण काय म्हणूयात की संशोधकीय दृष्टी ज्याला म्हणतात, तर त्या दृष्टीने स्वामींनी हे सगळं पुढे नेलेलं आहे. आणि या देवता पदार्थामध्ये सुद्धा स्वामींनी प्रत्येक देवतेची वैशिष्ट्ये सांगितलेली आहे, प्रत्येक देवतेची कक्षा सांगितलेली आहे आणि प्रत्येक देवतेची लिमिटेशन मर्यादा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणजे असं त्या देवता तत्वाचं सुद्धा विस्तृत वर्णन आपल्याला त्याच्यामध्ये येतं. आणि चौथा पदार्थ जो काही परमेश्वर सांगितलेला आहे आणि प्रपंच त्याच्या अगोदर तिसरा पदार्थ, तर 5 भूत आणि 3 गुण असं मिळून तो प्रपंच बनतो. त्या संदर्भाने सुद्धा विधानं येतात आणि प्रपंच आणि परमेश्वर पदार्थ. म्हणजे दार्शनिक परंपरेमधले चक्रधर स्वामींनी जे काही 4 पदार्थांचं विवेचन केलेले ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि यामध्ये द्वैत सिद्धांत चक्रधर स्वामींनी दिलेला आहे की ईश्वर आणि भक्त ह्या दोन वेगळ्या भूमिका आहे. म्हणजे ईश्वरापर्यंत भक्त पोहोचू शकतो, परंतु ईश्वराचं तो स्वरूप होऊ शकत नाही. तिथपर्यंत तो जाऊ शकतो, पोहोचू शकतो, परंतु ईश्वर ईश्वर असणार आहे आणि जीव जीव असणार आहे. हा एक सिद्धांत या ठिकाणी दार्शनिक परंपरेमध्ये दिलेला आहे. म्हणून द्वैतवाद चक्रधर स्वामींचा आपण या ठिकाणी मानतो असं आपल्याला लक्षात येतं. एवढी परंपरा थोडंसं साहित्याच्या अंगाने विवेचन करतो आणि मी त्या ठिकाणी थांबतो. आता हे सगळं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालेलं आहे. म्हणजे मी माझा एक रिसर्च पेपर खूप सुंदर पद्धतीने बनवलेला आहे की अनुवाद परंपरा, महाराष्ट्रातली अनुवाद परंपरा किंवा ट्रान्सलेशन स्टडीज फ्रॉम महाराष्ट्र याच्यामधलं जे काही स्ट्रक्चर आहे ते नेमकं कसं आहे. त्या एका चर्चासत्रामध्ये मी हा मुद्दा मांडला की अनुवाद परंपरा मराठीमध्ये इंग्लिश परंपरेचा एक प्रभाव पडला आणि नंतर अनुवादित साहित्य जन्माला आलं असं बोललं जात होतं. परंतु मी ते विधान खोडलं. त्याचं कारण असं की अनुवाद परंपरा महाराष्ट्रामध्ये ही 12व्या शतकापासून आहे. त्याचं कारण असं आहे की बरं याच्यामध्ये दोन परंपरा पाहायला भेटतात आपल्याला. म्हणजे उपजीविका जे काय आहे आपली भगवद्गीता, भगवद्गीतेचं ज्ञानेश्वर महाराजांनी शके 1272 टीका केली पाहिजे ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा दुर्लेखको झाला, त्यांनी संस्कृतमधली गीता मराठीमध्ये आणली. आता इथं थोडंसं वेगळं झालं. एखादी प्रादेशिक भाषा, मराठी प्रादेशिक भाषा आणि या प्रादेशिक भाषेमधला लीळाचरित्र हा ग्रंथ, या लीळाचरित्र ग्रंथाचं ट्रान्सलेशन झालेलं आहे. ते झालं त्या काळातल्या देववाणीमध्ये, म्हणजे संस्कृत भाषेमध्ये. ते केलं रत्नमालिका स्तोत्र नावाने. आणि हे उलट पक्षी झालेलं जे काही ट्रान्सलेशन आहे तर ते माझ्या अंगाने खूप महत्त्वाचा मुद्दा होता आणि म्हणून मी तिथं अनुवादाची परंपरा ही 12व्या शतकामध्ये असं विधान त्या ठिकाणी मांडले होते त्या पेपरमध्ये. हा एक भाग मला पाहायला मिळाला. अनुवादाच्या परंपरेने मी थोडंसं पुढे येतो आणि नंतर मग म्हणजे आपण असं बोलतो की चक्रधर स्वामींच्या संप्रदायाने मराठीचं संवर्धन केलं, पण चक्रधर स्वामींच्या अनुयायांनी मराठीबरोबर संस्कृतचं सुद्धा संवर्धन केलेलं आहे. कारण माझा एक रिसर्च आता PhD thesis त्याच्यावरतीच आहे, सर्वज्ञ श्री चक्रधरोक्त ब्रह्मविद्याशास्त्रस्य समीक्षणात्मक इति लक्षणं या विषयावरती ते शोधप्रबंध आहे. तर या अनुषंगाने जे काम मला दिसलं तर त्याच्यामध्ये असेच मुद्दे लक्षात आले की पुढे 101 ग्रंथ मिळतात महानुभावांमध्ये संस्कृत परंपरेमधले. म्हणजे महाराष्ट्रातलं संस्कृत 12व्या शतकात कसं होतं हे जर पाहायचं असेल तरी आपल्याला महानुभावांचं संस्कृत साहित्य पाहावं लागतं आणि 12व्या शतकातलं मराठी कसं होतं हे जरी पाहायचं असलं तरी आपल्याला लीळाचरित्र उघडावं लागतं. आणि मग याचीच एक परंपरा समोर येत आज 6,500 ग्रंथ मराठी साहित्य प्रांताला महानुभावांनी दिलेले आहे. आणि मग हे जे काही लिपिशास्त्र आहे, एक 52 प्रकारच्या लिप्या भारतात कुठंच आढळत नाही, ते एकट्या एवढ्या संप्रदायामध्ये आढळतात. ही एक त्या ठिकाणी खुबीची गोष्ट आहे. म्हणजे आता उपाध्याय सर आहे, सर आहे, मी आहे, म्हणजे त्यामध्ये असं एक स्पर्धा लागली की हे एक वेगळं स्क्रिप्ट बनवू शकतात, हे एक वेगळे स्क्रिप्ट बनवू शकतात. आणि त्या काळातल्या आचार्यांनी आपापल्या शाखेतल्या आचार्यांनी एक स्वतंत्र लिपी निर्माण केली या काळामध्ये. आणि त्यामधली महत्वाची जी काही लिपी आहे तर ती सकळ लिपी परभणी जिल्ह्यामध्ये रोवळो व्यासांनी पहिल्यांदा तयार केलेली आहे. आणि सकळ स्क्रिप्टमध्ये मराठवाडा विश्वविद्यालयामध्ये 3,500 पोथ्या आहेत. रिद्धपूरमध्ये जिथं आपण पाहत आहोत तिथं सुद्धा 3-4 हजार ग्रंथ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर ही फार मोठी समृद्धता आपल्या या मराठी साहित्य प्रांतामध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणून महानुभाव साहित्याचा एक अंश असेल, सामाजिकतेचा एक अंश असेल, आध्यात्मिकतेचा एक अंश असेल, स्त्रीवादाचा एक अंश असेल, अशा सगळ्याच अनुषंगानं महानुभाव साहित्याने त्याचा परिसस्पर्श आपल्याला तिथे झालेला आहे असं आपल्याला दिसून येतं.
या विश्वविद्यालयामध्ये मला आनंद वाटला की भारतीय स्तरावरती काम करणारं महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय आणि पहिल्यांदाच कुठंतरी महाराष्ट्रीयन संतांच्या नावे किंवा महाराष्ट्रीयन चक्रधर स्वामींच्या नावाने जे कॅम्पस स्थापन करण्याचा मनोदय त्या कालखंडामध्ये निर्माण झाला, तर हे केंद्र निश्चितच भविष्यकाळामध्ये एक चक्रधर स्वामींच्या विचाराला नेणारं जागतिक स्तरावरचं केंद्र होईल अशा आशावाद त्या ठिकाणी आपण बाळगूयात. आणि निश्चितच या चर्चासत्राला मला आपण बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, मला काही गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि या संगोष्ठीसाठी मला आपण आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. दंडवत.
सर, खूप मनपूर्वक आपले आभार. आणि वास्तविक तुम्ही जे जेवढा प्रकाश टाकला महानुभाव पंथाच्या एकंदरी सर्व गोष्टींवरती, त्यात एकच हिंदीमध्ये त्याला एक म्हणजे आपण कहावत म्हणतो की गागर में सागर, त्याप्रमाणे तुम्ही सर्व गोष्टींना थोडं थोडं जे जिथे जे स्पर्श केलेला आहे त्या निश्चितच आमच्या विद्यापीठाच्या संकल्पनेमध्ये असलेली भाषा, संस्कृती, साहित्य म्हणजे वाङ्मय आणि तत्वज्ञान ह्या सर्वांना स्पर्श करणारा हा महानुभाव पंथ आहे चक्रधर स्वामींचा खऱ्या अर्थाने. आणि ज्या पांडुलिपी तिथे आहेत आपल्या रिद्धपूर केंद्राला आणि रिद्धपूरमध्ये असलेल्या ह्या ज्या काही पांडुलिपी आहेत त्या आमच्या विद्यापीठाच्या माध्यमातून आणि या संशोधन केंद्राच्या माध्यमातून त्याचं जर डिजिटायझेशन आपल्याला करता आलं तर ती एक फार मोठी उपलब्धता या विद्यापीठाची असेल. आपले पुन्हा आभार सर. आणि बरंच काही बोलायचं आहे पण त्यानुसार वेळ तसा नाही आपल्याकडे, तर पुढच्या वक्त्याकडे आपण वळूया. मैं अब इसके उपरांत हमारे यानी महानुभाव पंथ के एक और विशेषज्ञ और शिक्षक हमारे मित्र चक्रधर बाबूराव कोठी को मैं सादर आमंत्रित करता हूँ अपने विशेष अतिथि उद्बोधन के लिए.